मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, शेतकरी चिंताग्रस्त झाले होते. तर याच शेतकऱ्यांच्या नुकसानी पोटी किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने गेल्या वर्षी खरीप हंगामात एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली होती. त्याच अनुषंगाने मित्रांनो, अजूनसुद्धा काही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झाले नाही, मग ते अग्रिम असो की पंच्याहत्तर टक्के असो, तर यापैकी एकही पीक विम्याची काही जिल्ह्यामध्ये वाटप झालेले नाही. त्याच अनुषंगाने आज ज्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जवळपास अडीच लाख शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे आणि त्याचे वाटपसुद्धा लागलीच काही दिवसात म्हणजे याच जुलै महिन्यामध्ये वाटप होणार आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला एकतर पाऊस जास्त झाला होता, काही काळानंतर पावसाने उघडीप दिली होती, अशा प्रकारचे अनेक संकटे शेतकऱ्यांपुढे उभी राहिली होती. त्यातच एक रुपयात पीक विमा भरूनसुद्धा आता काही शेतकरी यावर्षी पीक विमा भरण्यासाठी सुद्धा नाही म्हणत आहेत, कारण की एक रुपयात पीक विमा हा मंजूर होत नाही, मंजूर झाला तरी हा वाटप होत नाही. या कारणास्तव शेतकरी पीक विम्यापासून आता वंचित राहण्यासाठी स्वतःच जिम्मेदार ठरत आहेत. तर मित्रांनो, जवळपास एकशे सतरा कोटी रुपयांचा पीक विमा अडीच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस शेतकऱ्यांनी या पीक विमा योजनेत गेल्या वर्षी सहभाग घेतला होता दोन हजार तेवीसला. तर अडीच लाख शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी रुपये मंजूर देखील झाले आहेत. तर ते सांगली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे पावसाच्या खंडामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसला पिकांचे नुकसान झाले होते. नुकसानीच्या भरपाईपोटी अडीच लाख शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर हा मंजूर झालेला पीक विमा लागलीच जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा जुलै महिन्याच्या वीस तारखेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. तर यामध्ये आता काही काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्हाला थोडेफार पैसे भेटले होते, म्हणजे ते पंचवीस टक्के अग्रिमपैकी थोडेफार पैसे भेटले होते, परंतु आता या परतच्या वाटपामध्ये आम्हाला या योजनेचा फायदा होईल की नाही किंवा नाही. तर मित्रांनो, याची यादी देखील प्रकाशित होणार आहे. या यादीनुसार शेतकऱ्यांची के वाय सी केली जाईल आणि के वाय सी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वितरित व्हायला सुरुवात होईल. म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत तुमच्या खात्यावर हे जे पैसे अडीच लाख रुपये जे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊन जातील. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन पीक विम्याविषयी माहिती असो किंवा कोणत्याही योजनेची माहिती असो, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या जाहिराती असो की काहीही असो, त्या प्रकारची माहिती पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.